साहेब, तुम्ही फक्त माढ्याची उमेदवारी घ्या, तुम्हाला निवडून आणण्याची गॅरंटी आम्ही घेत असून तुमच्या विजयी रथाचे सारथ्य आम्ही करत संपूर्ण जबाबदारी घेऊ. माण खटावला वाढवून मताधिक्य देऊ, पण फलटणला पण बरोबरीने मतदान मिळवून देऊ, असे आवाहन शेखरभाऊ गोरे यांनी महादेवराव जानकर यांना केले आहे.
सैन्य व पोलीस दलात सर्वाधिक विद्यार्थ्यांना भरती करणारी एकमेव अकॅडमी म्हणजे प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी, दहिवडी.
खासदार
2024च्या मेगा पोलीस भरतीसाठी 15 मार्चपासून स्पेशल बॅच सुरू. सर्व विषयांसाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, रफ आणि टफ फिजिकल, सुसज्ज लायब्ररी, दर आठवड्यातून लेखी परीक्षा, जुन्या विद्यार्थ्यांसाठी दररोज 100 गुणांचा सराव पेपर, मुलामुलींसाठी निवासाची व जेवणाची उत्तम सुविधा. लेखी परीक्षेत 90 पेक्षा जास्त गुण मिळवून देणारी महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी म्हणजेच प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी, दहिवडी.
यांना केले आहे. खासदार रणजितदादांना निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचे रान केले होते, त्याचा त्यांना लगेच विसर पडला. आता त्याच रणजितदादांना पाडण्याची व जानकर साहेबांना निवडून आणण्याची गॅरंटी आम्ही घेतोय. साहेब, फक्त तुम्ही माढ्यातून लढा. माण तालुक्याचे सुपुत्र व राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर महाविकास आघाडीतून माढा लोकसभेची निवडणूक लढवण्यास तयार असतील तर त्यांचे काम आपण ताकदीने करणार आहे. त्यांना माण खटावमधून वाढीव मताधिक्य देण्याबरोबरच फलटण तालुक्यातूनही त्यांना बरोबरीने मतदान मिळवून देण्याचेही काम आम्ही आघाडीच्या माध्यमातून करू. त्यामुळे जानकर साहेबांनी महाविकास आघाडीची उमेदवारी घेतल्यास त्यांना निवडून आणण्याची गॅरंटी आम्ही घेणार असल्याचे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख व जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. शेखरभाऊ गोरे म्हणाले, महाविकास आघाडीतर्फे माढा लोकसभा मतदारसंघात कोणताही उमेदवार दिला तरी महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना प्रामाणिकपणे काम करणार आहे. याच आघाडीत राष्ट्रीय समाज पक्ष हा घटक पक्ष म्हणून येत असला तर त्यांचे स्वागतच आहे. रासपचे अध्यक्ष महादेवराव जानकर यांची ताकद वेगळीच आहे. त्यांना मानणारा गट माढा लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची सर्व जबाबदारी मतदारच घेतील. त्यामुळे जर त्यांना माढ्याची उमेदवारी मिळाली तर माढ्याचा खासदार निश्चितच महाविकास आघाडीचाच असणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत आपण खासदार रणजितसिंह नामदार निंबाळकरांनी निस्वार्थीपणे मदत करत माण मतदारसंघातून मताधिक्य देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. मात्र त्यांनी 5 वर्षात आमचं एकही काम केलं नाही. आमचं सोडा, पण संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात त्यांनी किती काम केले ते सर्वांना माहिती आहे. त्यामुळे यावेळी त्यांना मदत करण्याचा विषयच येत नाही. आम्ही महाविकास आघाडीत असून जो उमेदवार दिला जाईल त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे. इतर उमेदवारांपेक्षा महाविकास आघाडीतून माढा लोकसभा मतदारसंघासाठी जानकर साहेबांचे नाव पुढे येत असून त्यांना उमेदवारी देण्याच्या हालचालींना वेग आला आहे. त्यांना उमेदवारी मिळाल्यास मानखटाव फलटण मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळवून देण्याबरोबरच त्यांच्या बरोबरीने संपूर्ण लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपण जीवाचे रान करणार आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी माणदेश प्राईमला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.